Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
राज्यातील बत्तीस जिल्हा परिषदांपैकी बारा जिल्हा परिषदा आणि तीनशे छत्तीस पैकी एकशे पंचवीस पंचायत समित्यांची निवडणूक एकवीस दिवसात संपवली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर मिनी मंत्रालयाचा बिगुल जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात वाजणार आहे. आठ जानेवारीपूर्वी या निवडणुकीची आचारसंहिता लागू शकते, असे राज्य निवडणूक आयोगातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. जिल्हा परिषद व पंचायत समित्यांमधील उमेदवारांचे आरक्षण काढताना वीस जिल्हा परिषदांनी व दोनशे अकरा पंचायत समित्यांनी आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडली. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने त्यांची निवडणूक थांबवली आहे. आता पहिल्यांदा आरक्षण मर्यादेचे पालन केलेल्या बारा जिल्हा परिषदांचीच निवडणूक होणार आहे. त्यात सोलापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव, लातूर या जिल्हा परिषदा आहेत. जिल्हा परिषदा व पंचायत समित्यांचा बिगुल वाजणार याची सर्वांनाच उत्सुकता आहे. आता राज्य निवडणूक आयोगाने बारा जिल्हा परिषदा व एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या निवडणुकीची तयारी केली असून आठ ते दहा जानेवारी दरम्यान त्याची घोषणा होईल, असेही सूत्रांनी सांगितले. बाकीच्या जिल्हा परिषदा व पंचायत समित्यांच्या निवडणुका मात्र एकतीस जानेवारी नंतरच होतील. तत्पूर्वी जानेवारी फेब्रुवारीत मुदत संपणाऱ्या पाच हजाराहून अधिक ग्रामपंचायतींची निवडणूक होईल. असा आहे संभाव्य कार्यक्रम. उमेदवारी अर्ज भरणे दहा ते सतरा जानेवारी, अर्जाची छाननी आणि माघार अठरा ते वीस जानेवारी, चिन्ह वाटप एकवीस जानेवारी, मतदान तीस जानेवारी, मतमोजणी एकतीस जानेवारी, तर एकवीस जानेवारीला सर्वोच्च सुनावणी होईल. राज्यातील मुदत संपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारीपर्यंत घ्याव्यात, असे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत. त्यानुसार नगरपरिषदा, नगरपालिकांची निवडणूक पार पडली. आता महापालिकांची निवडणूक सुरू असून महापालिकांसाठी पंधरा जानेवारीला मतदान होणार आहे. पण जिल्हा परिषद व पंचायत समित्यांमध्ये आरक्षण काढताना पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडल्याने वीस जिल्हा परिषदांसह दोनशे अकरा पंचायत समित्यांची निवडणूक लांबली आहे. त्यावर एकवीस जानेवारीला सुनावणी असून न्यायालयाच्या आदेशानंतरच पुढील कार्यवाही होईल, असेही आयोगातील सूत्रांनी सांगितले.